श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सत्तेचाळीसावा. सिद्ध योग्याचे दर्शन. शंकरभट्ट मरुत्वमलाई या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक प्रसंगाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभांचे चिंतन करीत मार्गक्रमण करीत होते. या प्रवासात अनेक सिद्ध पुरुष, पुण्यात्मे, महात्मे यांचे दर्शन होत असे आणि त्यांच्या सत्संगाचा लाभ होत होता. असेच मार्गक्रमण करीत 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 ते पांड्यदेशातील कदंब वनात येऊन पोचले. या वनात एक अतिप्राचीन असे शिवमंदिर होते. त्याचे अति श्रद्धाभावाने दर्शन घेऊन ते पुढे जाण्यास निघाले. काही अंतर चालून गेल्यानंतर त्यांना सिद्ध योगींद्र यांचा आश्रम लागला. ते एक महान तपस्वी होते. शंकर भट्टांनी त्या आश्रमात प्रवेश करून त्या महात्म्यांना अत्यंत नम्रभावाने नमस्कार केला. त्या सिद्धांनी शंकरभट्टाच्या शिरावर हात ठेवून श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तु असा आशीर्वाद दिला. ते म्हणाले, शंकरभट्टा, तू दर्शन घेतलेले शिवमंदिर अतिप्राचीन आणि जागृत आहे. त्याची कथा मोठी रंजक आहे. एकदा देवांचा राजा इंद्र याने अनेक राक्षसांना मारून टाकले, परंतु एक राक्षस पळून त्या शिवाची तपस्या करू लागला. इंद्राने तो ध्यानावस्थेत असताना त्याचा वध केला. त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोप पावून तो अगदी निस्तेज व ग्लान झाला. आपली पूर्वीची कांती मिळवण्यासाठी हातून घडलेल्या पापाचे क्षालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थयात्रा केल्या, परंतु काहीच उपयोग झाला नाही. शेवटी तो त्या पांडव देशातील क कदंब वनात आला आणि काय आश्चर्य, तेथे शिवलिंगाच्या प्रभावाने त्याला पूर्वीचे तेज आणि कांती प्राप्त झाली. अति आनंदाने इंद्राने ते वन पाहिले तेव्हा त्यास एक स्वयंभू शिवलिंग दिसले. त्याने मोठ्या भक्तिभावाने त्यांचे पूजन अर्चन केले आणि त्यावर एक सुंदरसे मंदिर बांधले. तू पाहिलेले देवालय ते इंद्राने स्थापन केलेले शिवालय आहे. हे समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे. पुण्यवंतांना, दत्तभक्तांना याचे विनायास दर्शन घडते. योगींद्राचे ते वक्तव्य ऐकून शंकरभट्ट अत्यंत आनंदित तसेच रोमांचित झाले. योगींद्राने शंकरभट्टास पुन्हा एकदा त्या शिवालयाचे दर्शन घेऊन येण्यास सांगितले. त्यांच्या त्या आदेशानुसार शंकरभट्ट पुन्हा एकदा त्या कदंब वनात गेले, परंतु आश्चर्य असे की तेथे एक अतिसुंदर शिवालय होते. तेथे मदुरा येथील मीनाक्षी सुंदरेश्वरच्या मंदिरासारखे होते. शंकरभट्टांनी पूर्वी पाहिलेले इंद्राने निर्मिलेले ते शिवालयच नव्हते. त्या भव्य मंदिरात प्रवेश करून शंकरभट्टाने पुन्हा एकदा त्या शिवलिंगाचे दर्शन घेतले. त्याचे मन आश्चर्य आणि रोमांच आणि थोडेफार भीतीने भरून गेले होते. दर्शनोत्तर ते योगींद्राच्या आश्रमाकडे येण्यास निघाले. तो परिसर जनसमुदायाने भरलेल्या एखाद्या शहराप्रमाणे वाटत होता. तो आश्रमाचा मार्ग चुकला चुकले आणि त्यातच रात्रीचा काळोख पसरला. अशा अवस्थेत श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण करीत ते शंकरभट्ट मार्गक्रमण करीत असताना त्यांना मागून तीन मणी त्यांच्या मस्तकावर धारण केलेला एक नाग त्यांचे पथदर्शन प्रदर्शन करत होता.
शेवटी ते कसेबसे योगींद्राच्या आश्रमात येऊन पोचले. त्या सिद्धांनी शंकरभट्टाचे स्वागत करून त्यांना गरम गरम चणे प्रसादाच्या रूपाने खाण्यास दिले. त्यांच्या त्या प्रेमळ स्पर्शाने शंकरभट्टाच्या हृदयाची धडधड शांत झाली. त्यावेळी ते योगींद्र स्वामी म्हणाले, अरे शंकरभट्टा, तू प्रथम पाहिलेले शिवालय आणि नंतर दर्शन घेतलेले श्री सुंदरेश्वरचे मंदिर ही दोन भिन्न भिन्न देवालये नाहीत. तुला अशा प्रकारचा अनुभव घडावा असा श्रीपद प्रभूंची अनुज्ञा होती. म्हणून कालास मागे नेऊन इंद्राने प्रतिष्ठापित केलेली शिवाची मूर्ती आणि शिवलिंग तसेच आसपासचा परिसर तुला दाखवला. श्री दत्तप्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानात बदलू शकते, तसेच भूतकाळ वर्तमान काळात बदलू शकते. ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूच आहेत. ते सगुण रूपात श्रीपाद वल्लभ या नावाने श्री पी पिटिकापुरम येथे अवतरित झाले आहेत. ते सिद्ध पुढे सांगू लागले, देवेंद्राने प्रतिष्ठापित केलेले शिवालय धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्याने पाहिले. त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशात राजा कुलशेखर पांड्य यास सांगितला. ती शिवाज्ञा मानून त्याने मंदिराचा जीर्णोद्धार केला. तसेच तेथे त्या एका नगराची स्थापना केली. त्या नगरीस मधुरा नगर असे नाव दिले. कुलशेखर याचा पुत्र मलयध्वज पित्याप्रमाणे ईश्वरभक्त होता. त्याने पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता. त्या यज्ञाच्या कुंडातून एक तीन वर्षाची अतिशय लावण्यवती कन्या प्रकट झाली होती. तिला पाहून राजा आणि यज्ञ करणारे समस्त विप्रगण अत्यंत आनंदित झाले. ती कन्या म्हणजे मीनाक्षी देवी. तिचा विवाह पुढे सुंदरेश्वराबरोबर झाला. या विवाहात भगवान श्री विष्णूंनी प्रत्यक्ष येऊन कन्यादान केले होते. हा लग्न सोहळा अत्यंत थाटात झाला होता. भगवान शिवाच्या ज जटेतून निघणारी वेगवती नदी मधुरा नगरातून वाहते. तिच्यामुळे संपूर्ण परिसर सुपीक झाला आहे. एवढे बोलून त्या महान सिद्धांनी आपल्या वाणीस विराम दिला आणि रात्र बरीच झाली असल्याने शंकरभट्टास त्वरित निद्रा लागली. सकाळी जाग आली ती सूर्याच्या उबदार किरणाने. शंकरभट्टांनी डोळे उघडून पाहिले तो आश्चर्याचा धक्का बसला. ते ज्या आश्रमात झोपले होते तो आश्रम तेथे नव्हता. योगींद्र स्वामी, त्यांचे शिष्य कोणीच नव्हते. एका उंच टेकडीवर पिंपळाच्या झाडाखाली ते निजले होते. त्यांनी आपले सामान आवरून घेतले आणि पुढच्या प्रवासास प्रारंभ केला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सत्तेचाळीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.